हम्म, एक जण आलोय तुमच्या पलीकडे.
चला, राम राम विद्यार्थी मित्रांनो, खूपच उशीर झालाय आणि जास्त वेळ न घेता एक पंधरा वीस मिनिटं घेतो आणि थांबणार आहोत आज. थोडी आपल्या कॅमेऱ्याची आणि त्याची सेटिंग चालू होती, आता ते सेटिंग करता करता आमची सेटिंग लागून गेली <laughs> लक्षात घ्या. आज चला, हा तर आता या ठिकाणी आपल्याला दररोज काय काय शिकायचे, तर जे सर्वांना येतं ते शिकत बसायचं नाहीये, जे आपल्याला कठीण जातं ते शिकायचंय. आणि जर तुम्हाला सविस्तर शिकायचं असेल तर मग आपलं घे भरारी Dole Guruji नावाचं ॲप आहे, त्या ॲपवर जाणे आणि एक एक टॉपिक शांततेने शिकत बसणे, क्रमाक्रमाने शिकणे. आणि ऑफर ठेवली आपण दिवाळी निमित्त फक्त पन्नास रुपयामध्ये, फक्त पन्नास रुपयामध्ये संपूर्ण बॅच, Dole गुरुजींची संपूर्ण बॅच किती रुपयात? पन्नास रुपयात. आणि चला बाळांनो मग लक्षात घ्या, आता या ठिकाणी आपल्याला शिकायचं आज कर्ता आणि कर्म कसं ओळखणे. गुरुजी कर्ता आणि कर्म म्हणजे काय? पण कर्ता म्हणजे क्रिया करणारा असतो, क्रिया करणारा हो, क्रिया करणारा जो असतो तो कर्ता असतो. आणि क्रिया सोसणारे, क्रिया सोसणारे, क्रिया सोसणारे काय असते? कर्म असते. आणि हे दोघंही कुणापासून तयार होतात? शब्दाची पहिली जात आहे आणि त्या जातीचं काम आहे कर्ता आणि कर्म बनणे. नामाचं काम आहे कर्ता आणि कर्म बनणे, कर्ता आणि कर्म बनणे, कर्ता आणि कर्म बनणे. आणि कर्ता म्हणजे काय मग? कर्ता म्हणजे क्रिया करणारा असतो आणि कर्म म्हणजे क्रिया सोसणारे असते. आणि ते कुणापासून तयार होतात? सर्वप्रथम पहिली जात आहे नाम, आणि त्या नामाचं मुख्य काम आहे कर्ता आणि कर्म बनणे.
मग गुरुजी कर्ता कसा ओळखावा वाक्यातला? कर्ता कुणाचा असतो? तो कर्ता क्रियापदाचा असतो. कुणाचा? क्रियापदाचा. हो, क्रियापद क्रिया दाखविणार पद. क्रियापद, हो क्रियापद, क्रिया दाखविणार पद, त्याचं नाव काय असतं? क्रियापद. मग हे क्रियापद कशापासून तयार होतात? धातूपासून तयार होतात. मग धातूचं काम काय असतं? धातूचं काम असतं क्रिया, क्रिया दाखविणे. क्रिया दाखविण्याचं काम करतात. कोण करतात क्रिया दाखविण्याचं काम? धातू करतात. मग गुरुजी धातू कशाला म्हणायचं? अहो आपल्याला सर्वांना धातू येतात, बाबाला येतात, आजीला येतात, नातवाला येतात, काकाला येतात, काकूला येतात, सर्वांना. हो, धातूशिवाय काहीच होत नाही. बघा ना तुम्ही, उठ, ए, बस, चाल, खेळ, हे सर्व काय धातू आहे. ए जा खा पी दे घे ने, ए जा खा पी दे घे ने, ए जा खा पी दे घे ने, सर्व धातू आहे. चाल, बस, उठ, पळ, झोप, मर, उठ, उठ, चढ, उतर, सर्व प्रकारचे काय बाळांनो धातू आहे. आठव, पाठव, कटव, निटव, हा, सर्व प्रकारचे धातू, एक अक्षरी, दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी. आणि हे धातू काय करतात? हे धातू क्रिया दाखविण्याचं काम करतात. चला लक्षात घ्या, आनंदाने शिका. धातू शिकायचे म्हणजे काही लग डोक्यात स्थान नको. धातू, अरे बाप, काय असेल हे धातू? काही धातू नाही. हा, चाल, दररोजच म्हणतो तू चाल, उठ, बस, हे काय धातू आहे? पी, हा, खा, वाच, लिह, हे सर्व काय धातू आहे. आणि या धातूचं काम काय? क्रिया दाखविणे. आणि मग या धातूपासूनच काय तयार होतात? क्रियापद. आणि त्या क्रियापदाचा जो असतो ना कर्ता, तो कर्ता कसा ओळखायचा? आणि मग जावं लागतं कुणाकडे? क्रियापदाकडे. कर्ता ओळखण्यासाठी कुणाकडे जायचं? अ गुरुजी कुणाकडे जायचं? क्रियापदाकडे जायचं. आणि क्रियापदाला म्हणायचं कोण, हा काय, हा. मग लक्षात घ्या, जर समजा या ठिकाणी आपण लिहिलं काय, आपण लिहिलं मैना, मैना, पेपर, पेपर, वाचते, वाचते. आता या ठिकाणी जर हे दिसते ना तुम्हाला, याचं नाव क्रियापद असतं. मराठीमध्ये नव्याण्णव टक्के वाक्यामध्ये शेवटी क्रियापद येतं, तसं क्रियापद सुरुवातीलाही येतं, मध्येही येतं, शेवटीही येतं, पण जास्तीत जास्त आपण वापरत असलेले वाक्य त्याच्यामध्ये शेवटी आलेलं आपल्याला दिसतं. मग आपण म्हणलं मैना पेपर वाचते, वाचणारी. हा, आता इथं आज्ञा करा, वाच, आज्ञा केली आपण, वाच वाच वाच, आज्ञा केली. क्रियापदाला आज्ञा करा, क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वाढा, धातूला बाहेर वाढा आणि काय करा, नारा नारी नारे नार्या, नारा नारा नारी, नारा नारी नारी नार्या, नारा नारी नारे नार्या, नारा नारी नारे पैकी एक प्रत्यय लावा बाळांनो. आणि काय करा, नारा नारी नारे नार्या, नारा नारी नारे नार्या, नारा नारी नारे नार्या पैकी एक प्रत्यय लावा. कोण काय नाही प्रश्न विचारा, येणार उत्तर काय असणार आहे, कर्ता असणार आहे. मग आता या ठिकाणी आपण आज्ञा केली, वाचते वाच, वाच म्हटल्या म्हटल्या काय केलं या ठिकाणी वाक्याची सुरुवात आपल्याला मैनाच्या नावाने झालेली, म्हणजे पोरीच्या नावाने, म्हणजे मुलीच्या नावाने झालेली आपल्याला दिसते. मग आता लक्षात घ्या, मैना मैना माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या कायली. प्रेरणा गीत आहे, प्रेरणा गीत म्हणजे तुमच्या डोक्यात यायचं मैना कसं काय आठवली सरांना, हा लक्षात घ्या. आणि चला या ठिकाणी आपण काय केलंय, मैना पेपर वाचते, वाच नावाचा धातू बाहेर काढला, पोरगी आहे पोरगी म्हणून काय करा, नारी लावा आणि म्हणा वाचणारी कोण, वाचणारी कोण म्हणलं का काय, वाचणारी कोण म्हटलं की उत्तर आलं मैना, आणि मैना हे कर्ता. ओ क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर काढा, क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वाढा, नारा नारी नारे नारे, नारा नारी नारे नारे, हा नारा नारी नारे नार्या पैकी एक प्रत्यय लावा बाळांनो, किती एक. आणि मग त्या ठिकाणी आपल्याला डोक्यात घ्यायचं की कर्ता कुणाचा, क्रियापदाचा. मग आलं का लक्षात कसं, क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वाढा. आपण म्हटलं काय, मंदा मंदा मंद मंद गाते गीता, मंदा मंद गाते. मग इथं आज्ञा करा, गा गा धातू बाहेर निघला. वाक्याची सुरुवात मुलीच्या नावाने, पोरीच्या नावाने, तर मग नारी लावा आणि म्हणा गाणारी कोण, गाणारी कोण म्हटलं म्हटलं उत्तर आलं मंदा. मंदा आहे कर्ता, कुणाचा कर्ता, गाते क्रियापदाचा कर्ता. नारा नारी नारे नार्या, नारा नारी नारे नार्या, नारा नारी नारे नार्या लक्षात ठेवा. आणि काय करायचं, क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर काढा, नारा नारी नारे पैकी एक प्रत्यय लावा, कोण काय नाही प्रश्न विचारा, येणार उत्तर कर्ता असतो, तो कर्ता कुणाचा असतो, क्रियापदाचा कर्ता असतो. गुरुजी पटकन दुसरं वाक्य घ्या. आपण म्हटलं काय, बाबो, काय बाबो, बाबू पत्र फाडतो. हा राग आला बाबूला, बाबू पत्र फाडतो, फाडणारा कोण आहे, फाडणारा कोण आहे, बाबू हे बाबू ए बाब्या, लक्षात घ्या, बाबू पत्र फाडतो. मग इथं आज्ञा करा, फाड, बघा बाबा, आज्ञा केली बर का. हा, जेवण झालं का गुरुजी? नाही ना, हे लाईव्ह यायचं होतं ना, त्या नादामध्ये जेवण नाही काही नाही. आता लाईव्ह आलं मग पंधरा वीस मिनिटं मग मलाही बरं वाटन. भरपूर जण वाट पाहत होते. चला, धन्यवाद धन्यवाद विजय भाऊ. हम्म, चला आता या ठिकाणी बाबूपत्र फाडतो, बाबूपत्र फाडतो, फाड आज्ञा केली. आज्ञा केल्या केल्या धातू बाहेर निघाला. मग त्या धातूला काय करायचं? आता पोरगा आहे बाबू म्हणल्यावर मग नारा लावा. मग म्हटलं फाडणारा कोण रे, फाडणारा कोण, फाडणारा कोण म्हटलं म्हटलं उत्तर आलं बाबू. बाबू आहे कर्ता, बाबू आहे कर्ता. कोणाचा कर्ता? क्रियापदाचा कर्ता. फाडतो क्रियापदाचा कर्ता कोण आहे? बाबू आहे. येते का लक्षात? चला बाकीचे मंडळी पट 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 लाईया. कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं शिकायचं आपल्याला, एकदम सोप्या पद्धतीनं सांगतो तुम्हाला. चला दुसरा घ्या अजून गुरुजी एखादं वाक्य घेतलंच. काय आपण म्हटलं, राधा हळू, राधा हळू पळते. हो, तिला जास्त पळता येत नाही, राधा हळू पळते. आज्ञा करा कुणाला? क्रियापदाला. क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर काढा. मग पळते पळ, पळते पळ, हा धातू भेटला. आणि मग लावा आता धातूला काय लावता? अहो पोरगी आहे गुरुजी, मग नारी लावा. म्हणा पळणारी कोण? अहो गुरुजी पळणारी राधा आहे. मग राधा कोणी करता? गुरुजी समजलं बरं का आम्हाला, आता नका बोर करू जास्त. हा मग काय करायचं? क्रियापदाकडे जा, क्रियापदाला आज्ञा करा. आज्ञा केल्या केल्या कोण भेटवतो? धातू. आणि धातूला जर पोरगा असला तर नारा लावा, पोरगी असली तर नारी लावा. आणि कोण काय नाही प्रश्न विचारा, येणारा उत्तर कोण असतो? कर्ता. आणि चला मग बाळांनो आता शेवटचं वाक्य घेऊ आणि थांबू आपण. नंतर कर्म कसं ओळखायचं ते उद्याच्या लेक्चरमध्ये बघू. आता खूप वेळ झालेला आहे. आपण म्हटलं काय? आपण म्हटलं महेश, ए महेश, महेश सकाळी, महेश सकाळी लव लव लवकर उठतो, उठतो बरोबर का? हा, आणि परत झोपतो, पाचला उठतो, सव्वा पाचला झोपतो बिचारा. महेश सकाळी लवकर उठतो. आज्ञा करा कुणाला? क्रियापदाला. केली आज्ञा, उठ उठ उठ. काय धातू लावा, धातूला काय नारा लावा पोरगाय म्हटल्यावर. आणि म्हणा मग उठणारा कोण? कोण आहे गुरुजी उठणारा? अरे महेश आहे. मग या वाक्याचा म्हणजेच क्रियापदाचा कर्ता कोण आहे? महेश आहे. एवढं सोपं आहे, एवढं सोपं, एवढं सोपं. क्रियापदाला आज्ञा करा, नारा नारी नारे नाऱ्या, नारा नारी नारे नाऱ्या, नारा नारी नारे नाऱ्या, प्रति लावा, कोण काय नाही प्रश्न विचारा, येणारा उत्तर करता असतो. चला हसत खेळत नाच नाचत गात आनंदाने शिकायचं, ताण घ्यायचा नाही.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी. सर मी तुमचा इंस्टाग्रामला रील पाहिले, खूप सोप्या भाषेत समजून सांगता, म्हणून तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ पाहत मी सबस्क्राईब पण केले आहेत. धन्यवाद धन्यवाद. सर्वांना सांगा आता दररोज लाईव्ह येणारे आपण सोपं करून टाकायचे. व्याकरणाची वाटणारी भीती कायमची दूर करायची आहे. महाराष्ट्रामध्ये झालेली दयनीय अवस्था मराठीची, मग ती स्पर्धा परीक्षेतच नव्हे, स्पर्धा परीक्षेत आल्याच्या नंतर कळतंय व्याकरण महत्वाचं आहे, परंतु महत्वाचा भाग आहे प्राथमिक शाळा. आज प्राथमिक शाळा म्हणजे पाया आहे आणि तो पाया आपल्याला मजबूत करायचा आहे, म्हणून प्राथमिक शाळेतील शिक्षकांना वंदन करतो. हा चला तुम्ही पण लाईव्ह यायचंय आठ ते नऊ आणि आपल्या विद्यार्थ्यांना शिकवायचंय. काय होतंय, तुमच्या डोक्यावरती दुसरेच कामं जास्त लादल्यामुळे तुम्हालाही ते अभ्यास करून विद्यार्थ्याला देता येत नाहीये, आणि म्हणून सोप्या पद्धतीनं कसं द्यायचं मी प्रयत्न करतोय, तुम्ही घ्या आणि त्यांनाही द्या. ज्यांना वेळेवर येणं शक्य नाही आठ ते नऊ, त्यांनी Dole Guruji घे भरारी Dole Guruji नावाचं ॲप डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरला जायचं, ॲप घेणं फ्री आहे, ते घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण फक्त पन्नास रुपयामध्ये संपूर्ण व्याकरण बॅच आणि संपूर्ण शुद्ध लेखन बॅच फक्त पन्नास रुपयात दिलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला देऊन टाकायचंय, सर्वच्या सर्व प्रत्येक मुलापर्यंत आपल्याला पोहोचायचंय. चला सर तुम्ही एक नंबर शिकवतात, मी एक नंबर शिकवतोय, आपल्याला एक नंबर शिकवणारे विद्यार्थी पुन्हा तयार करायचे. माझं स्वप्न आहे महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये पोहोचायचंय, प्रत्येक प्राथमिक शाळेपर्यंत मला पोहोचायचंय आणि त्यासाठी तुमचा प्रतिसाद असणं गरजेचं आहे. तुमचा प्रतिसाद म्हणजे माझा उत्साह आहे. मी नाचत गात आनंदाने खेळत शिकवणार आहे. हे सेवा मी मागच्या दहा वर्षापासून करतोय. हजारो विद्यार्थी आपण आतापर्यंत शिकवले, शेकडो विद्यार्थी आपले सरकारी नोकरीमध्ये आहे. एवढे विद्यार्थी आज आपल्याला पसंती देतात, त्याचं कारण आहे मी शंभर टक्के देतोय, तुम्ही शंभर टक्के द्या. शंभर टक्के दिलं की शंभर टक्के भेटतंय. आणि आपल्याला पोहोचायचंय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांपर्यंत, म्हणजे तो पाया. उद्या त्यांना जर व्याकरण शिकण्याची इच्छा झाली तर त्यांना उद्या शिकायची काम नको पडू, आज भेटलं पाहिजे. आज आज त्यांना भेटलं की उद्या भविष्यामध्ये त्यांना हा विषय अभ्यासण्याची गरज पडणार नाही. आज बारावी पास झालेली मुलं, ग्रॅज्युएशन झालेली मुलं जेव्हा आपल्याकडे येतात आणि मराठी व्याकरण शिकतात, त्यांना अ आ इ म्हणजे स्वर शिकावं लागतात, स्वरादी व्यंजने शिकावं लागतात. आणि मग बाहेरचे जे जुने लोक आहेत किंवा सिनियर लोक आहेत ज्यांना माहिती नाही, ते कमेंट करतात की यांना अ आ इ शिकवता म्हणजे काय नोकरी लागणार आहे.
खरंय त्यांचं पण. हे तर आता पहिलीपासून सुरू करा. पहिलीपासून अभ्यासक्रमामध्ये जास्तीत जास्त व्याकरणाचा भाग दिला पाहिजे. हा, पाचवी ते आठवी, आठवी पर्यंत तर मी म्हणेल संपूर्ण जाती विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने आल्या पाहिजे. दहावी पर्यंत तर व्याकरणाचा असा कोणताच भाग राहायला नको की तो विद्यार्थ्याला नवीन वाटायला पाहिजे. हो, शालेय अभ्यासक्रम बदललाच पाहिजे. शालेय अभ्यासक्रमामध्ये जास्तीत जास्त जास्तीत जास्त काय टाका, जास्तीत जास्त व्याकरण टाका, जास्तीत जास्त काय टाका, व्याकरण टाका. आणि मग त्याचा परिणाम काय होईल तर विद्यार्थ्याला कळेल हे असं असं असतं. आणि चला मग आता आपण आज कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं, कर्ता कसा ओळखायचा शिकलो. उद्या आपण सविस्तर शिकू कर्ता पुन्हा आणि कर्म कसं ओळखायचं, कर्माचे प्रकार सर्वच्या सर्व उद्या आपण सविस्तर शिकू. खूप वेळ झाला होता, परंतु माझी इच्छा होती लाईव्ह यायची, मी आलो, तुम्ही पण लाईव्ह आले. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. सहकार्य करा, तुमचंही सहकार्य म्हणजे तुम्हाला द्यायचंय, तुम्ही इतरांना द्या. म्हणजे आपण म्हणतो ना साखळी, साखळीने साखळी वाढत जाईल आणि सर्वांपर्यंत हे पोहोचेल. सर्वांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय हरी राम राम.